नमस्कार, मी रंजना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे भरली वांगी, तर त्याची तयारी करू. तर आधी आपण मसाला भाजून घेणार आहे. तर एक एक स्टेप दाखवते मी. सगळ्यात आधी तर मी हा एक कांदा घेतला आहे, हा कांदा चिरून घेते आणि मग मसाला भाजून घेऊ. मसाला भाजताना मी याच्यात काय काय टाकले ते भाजताना दाखवते. आता बघा, हे वाटण्यासाठी मी एक कांदा कापून तव्यावर टाकलाय. हा कांदा भाजून घेतोय तोपर्यंत मी खोबरं चिरून घेते. तर मी एवढा तुकडा खोबऱ्याचा घेतलाय आणि एक मोठं शेंगदाणे, ते जास्त नाही आहे, हे आपल्याला भाजून घ्यायचे. आता बघा, हा कांदा चांगला भाजत आलाय. तर या कांद्यातच मी अद्रक आणि लसूण टाकते. लसणाच्या 10-12 पाकळ्या आहेत आणि अद्रक 1 इंच आहे. आणि याच्यावर तेल टाकले भाजण्यासाठी. आता हे शेंगदाणे टाकले, हे शेंगदाणे पण याच्यात बारीक गॅसवर भाजून घेते. बारीक गॅस केला कसं खमंग भाजतात शेंगदाणे, करपत नाही. आता हे बघ, हे चांगलं भाजून घेतले. आता हे काढून घेते. ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर आणि 7-8 पुदिन्याची पानं आहेत कढीपत्त्याची, ते पण भाजून घेते. ते पण याच्यातच काढून घेते. आणि आता हे खोबरं भाजून घेते. गॅस थोडा मोठा केला आहे. असं तेल टाकले. हे थोडा सोनेरी कलर येईपर्यंत भाजायचं याला. आता हे खोबरं चांगलं भाजून झालं, त्याला गॅस बंद करते आणि हे खोबरं काढून घेते. आता हा मसाला झालाय, भाजून झालाय मसाला, तर हा मिक्सरमधून काढून घेते. तर याच्यात आता एक पाव किलो वांगे आहेत माझे. तर मी काय काय घेतलं होतं, एक कांदा, 10-12 पाकळ्या लसणाच्या, 1 इंच अद्रकचा तुकडा, थोडेसे शेंगदाणे, कढीपत्ता आणि थोडी कोथिंबीर आणि हे खोबरं. आता हे आपण सगळं भाजून घेतलं आहे. आता याला मिक्सरमधून काढते.
आता हा मसाला काढून झालाय, पाणी नाही टाकलेलं याच्यात, हा असाच काढून घेतलाय. आता मी वांगे कापून घेते. ही वांगे याच्यात एक बटाटा घालणार आहे मी, कारण मला वांग्यात बटाटा छान वाटतो म्हणून एक बटाटा टाकत असते. तर हा अशा उभ्या फोडी करून घ्यायच्या याच्या बटाट्याच्या. मला पाण्यात ठेवते. आता पाणी याच्यात पाण्यात ठेवलं आणि ही वांगी आणि वांगं कापल्याच्या नंतर कधी पण आतमध्ये किडकं असतं ना, म्हणून असं तोडून बघायचं याला, म्हणजे किडलेलं दिसतं का. जर किडलेलं असेल तर दिसतं आपल्याला. हे असं करून घ्यायचं. ही सगळी वांगी कापून घेते. आता याच्यात मीठ टाकले अर्धा चमचा, दुसरं काहीच नाही टाकलेलं, फक्त मीठ टाकले मसाल्यात. आणि हा मसाला ह्या वांग्यामध्ये चांगला भरून घेणार आहे. मीठ मिक्स करून घ्यायचं चांगलं. हा मसाला असा याच्यात दाबून भरायचा छान. ही भाजी खायला खूप टेस्टी लागते, काय याला जास्त मसाले नाही, काही नाही, छान होते भाजी. आता एक कढई तापायला ठेवली मी, याच्यात तेल टाकते. आधी 2 चमचे टाकलेले आहे, हा एक टाकते. हे तेल तापलं की आपण याच्यात मोहरी टाकणार आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची. आता ही मोहरी चांगली तडतडली बघा. आता याच्यात मी जिरं टाकले आणि थोडासा हिंग टाकलाय आणि एक बारीक चिरलेला कांदा आहे तो कांदा टाकते. हा कांदा याच्यासाठी टाकलाय की मसाले करपू नयेत आपले सुके मसाले टाकलेले, म्हणून हा कांदा टाकते. आता गॅस कमी करते, आपण याच्यात सुके मसाले टाकून घेऊ. थोडीशी हळद टाकली, 1 चमचा धनेची पावडर टाकली आणि 1 चमचा लाल तिखट टाकलं. तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता कमी जास्त.
ते मसाले चांगले भाजलेत. आता याच्यात हे वांगी भरलेली होती ते टाकणार. त्याला चांगलं लगेच पाणी नाही घालायचं याच्यात, त्याला चांगले वांग्यांना परतून घ्यायचं. ह्याच्यात थोडीशी जिरा पावडर टाकली. आता याला चांगलं फ्राय करून घ्यायचं. हा मसाला चांगला परतून झालाय. आता ह्याच्यात जो बटाटा कापलेला आहे हा बटाटा टाकते याच्यात. बस ह्याला आता 5 मिनटं झाकून ठेवते आणि नंतर याच्यात थोडंसं गरम पाणी घालू. आता याच्यात थोडासा गरम मसाला टाकलाय आणि पाणी मी इथं गरम करायला ठेवलं होतं. पाणी थंड कधीच नाही टाकायचं, गरम उकळी आलेलं पाणी टाकायचं आणि जास्त नाही पाणी टाकायचं. बस थोडंसं पाणी टाकलंय. आता याला झाकून ठेवायचं आणि 10 मिनटं याला शिजू द्यायचं. आता बघा हे चांगलं मऊ शिजलंय वांग आणि बटाटा टाकला होता तो बटाटा पण छान शिजलाय. आता गॅस बंद करून घेते आणि छोट्या भांड्यात काढून घेऊ याला. ही बघा, ही झाली भाजी तयार, प्लेटमध्ये काढून घेतली. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की करा. धन्यवाद.